नमो नमः. आपण आज पाहणार आहोत अहं त्वं हा पाठ. अहम म्हणजे काय तर मी. अहम या शब्दाचा अर्थ होतो मी आणि त्वम म्हणजे तू. तर इथे काही वाक्य दिलेली आहेत, ती आता आपण पाहूयात आणि त्याचा अर्थ जाणून घेऊयात. अहम बालकः अस्मि. अहम म्हणजे मी, बालक म्हणजे मुलगा, अस्मि म्हणजे आहे, मी मुलगा आहे. अहम प्रभाते स्नानं करोमि म्हणजेच मी सकाळी स्नान करतो. अहम माध्यान्हे शालां गच्छामि, मी दुपारी शाळेत जातो. अहम सायंकाले खेलामि म्हणजेच मी संध्याकाळी खेळतो. अहम रात्रौ निद्रां करोमि म्हणजेच मी रात्री झोप घेतो. त्यानंतर पुढची वाक्य बघूयात. अहम बालिका अस्मि, मी मुलगी आहे. अहम प्रातराशम खादामि. प्रातराशम या शब्दाचा अर्थ असा होतो अल्पोपहार, नाश्ता. तर मी अल्पोपहार घेते किंवा खाते. अहम प्रभाते शालां गच्छामि, मी सकाळी शाळेत जाते. अहम मध्यान्हे स्वाध्यायं करोमि म्हणजे मध्यान्हे म्हणजे दुपारी, मी दुपारी स्वाध्याय करते, अभ्यास करते. अहम सायंकाले गीतं गायामि म्हणजेच मी संध्याकाळी गीत गाते. आता बघा, इथे कृती दिलेली आहे. छात्रः स्वदिनचर्यां पंचषड्वाक्येषु वदति. छात्रः म्हणजे विद्यार्थी आणि स्वदिनचर्यां म्हणजे स्वतःची दिनचर्या, पंच म्हणजे पाच आणि षड म्हणजे सहा, 5 ते 6 वाक्येषु म्हणजे वाक्यांमध्ये सांगतो. तर विद्यार्थी जो आहे, कुठलाही विद्यार्थी तुमच्या वर्गामधला, तर त्याची दिनचर्या काय आहे, दिवसभरात तो काय करतो, हे त्यांनी 5 ते 6 वाक्यांमध्ये संस्कृतमध्ये सांगणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, शिक्षिका त्वं कुत्र वससी, तू कुठे राहतोस? छात्र म्हणजेच विद्यार्थी उत्तर देतो, अहम नाशिक नगरे वसामी, मी नाशिक नगरात राहतो. शिक्षिका पुन्हा विचारते, त्वं कदा खेलसी, तू केव्हा खेळतोस? तेव्हा विद्यार्थी प्रत्युत्तर देतो, अहम सायंकाले सपादसप्तवादने खेलामी, म्हणजेच मी संध्याकाळी 7:15ला खेळतो किंवा 7:15ला खेळण्यास प्रारंभ करतो. शिक्षिका पुन्हा विचारते, तर्हि कदा अध्ययनं करोषि, आणि मग अभ्यास केव्हा करतोस? छात्रः विद्यार्थी म्हणतो, रात्रौ दशवादनपर्यन्तम् अध्ययनं करोमि. तर रात्री 10 वाजेपर्यंत मी अभ्यास करतो. त्यानंतर शिक्षिका पुन्हा एकदा म्हणते, त्वं सम्यक गायसी, तर तू चांगल्या प्रकारे गातोस. चित्रमपि सुंदरम आलिखसी, म्हणजे चित्रसुद्धा सुंदर काढतोस. अध्ययनम अपि करोषि, आणि अभ्याससुद्धा करतोस. सत्यमेव त्वम आदर्शः बालकः, सत्यमेव म्हणजे खरोखरच तू आदर्श मुलगा आहेस. अर्थात हा जो संवाद दिलेला आहे शिक्षिका आणि एका विद्यार्थ्यामधला, तर त्यामध्ये अहम आणि त्वम हे जे दोन सर्वनाम आहेत, अहम म्हणजेच उत्तम पुरुषवाचक सर्वनाम आणि त्वम म्हणजेच मध्यम पुरुषवाचक सर्वनाम, तर या दोघांचा उपयोग यामध्ये केलेला आहे. या संवादातनं अहम आणि त्वम याचा उपयोग करून ते वापरायचे कसे हे दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर एक कृती दिलेली आहे ती बघा. एकः छात्रः अन्यं छात्रं प्रश्नं पृच्छति. आता वर्गामध्ये ही कृती करायची आहे. एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारतो. अन्यः छात्रः उत्तरं वदति, आणि दुसरा विद्यार्थी काय करतो तर त्याचं उत्तर देतो. त्वं कुत्र वससी, मग त्या एका विद्यार्थ्याने दुसऱ्याला आधी विचारायचं, त्वं कुत्र वससी म्हणजे तू कुठे राहतोस. त्वं किं करोषि म्हणजे तू काय करतो. एवं छात्राः परस्परं प्रश्नं कुर्वन्ति उत्तरं वदन्ति च. तर एका विद्यार्थ्याने दुसऱ्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारायचा, दुसऱ्याने पुन्हा तसाच प्रश्न विचारायचा आणि एकमेकांना प्रश्न विचारायचे आणि त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. अशा प्रकारे ही कृती तुम्ही वर्गात करायची आहे. तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना अशा प्रकारचे प्रश्न विचारायचे संस्कृतमध्ये आणि त्यांनीसुद्धा संस्कृतमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आता बघा आपण भाषाभ्यास बघणार आहोत. तर हा जो भाषाभ्यास आहे तर यामध्ये यांनी दिलेला आहे अहम त्वम इति शब्दम योजयत. तर पहिलं वाक्य जे आहे त्यामध्ये दिलेलं आहे खेलामी. तर आता खेलामी हे जे क्रियापद आहे तर हे कशासोबत वापरलं जाईल तर अहमसोबत, म्हणून अहम खेलामी. त्यानंतर धावसी, अर्थात आपण आपल्या पाठामध्ये बघितलंच आहे की धावसी, खेलसी, त्यानंतर करोशी, तर अशा प्रकारची जी क्रियापदं आहेत तर ती आपण त्वम यासोबत वापरतो, म्हणून इथे आपला करता येईल त्वम, त्वम धावसी. त्यानंतर त्वम पठसी, अहम पश्यामि, त्वम कूर्दसी, अहम हसामि. आता आपण अहम हे जे रूप बघितलं तर अहम हे आहे प्रथमा विभक्ती एकवचनाचं रूप. त्याचा मूळ शब्द आहे अस्मत्, तो आपण पुढे शिकणारच आहोत. तर प्रथमा विभक्ती एकवचनाचं हे अस्मत् शब्दाचं रूप आहे अहम, आणि त्यानंतर त्याचं द्विवचनाचं आणि बहुवचनाचं रूप आहे आवाम आणि वयम, ते आता आपण बघूयात. अर्थात आपण बघितलेलं आहे की संस्कृत भाषेमध्ये तीन वचन आहेत.
आणि म्हणूनच प्रत्येक शब्दाची रूपं जी आहेत ती ती साधारणतः या तीन वचनांमध्ये होतात. तसंच अस्मत् शब्दाचं सुद्धा अहम, आवाम, वयम अशा प्रकारे तीन वचनांमध्ये ती रूपं होतील. अहम प्रथमा एकवचन, आवाम प्रथमा द्विवचन आणि वयम हे प्रथमा बहुवचन. तर बघूयात यांचा उपयोग कसा करायचा आहे. अर्थात मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे की कर्ता बदलला की त्यानुसार क्रियापदसुद्धा बदलतं आणि म्हणून अहमसोबत आपण खेलामी, पश्यामी, धावामी अशा प्रकारे प्रयोग केला. तर आता आवामसोबत कोणत्या क्रियापदाचा प्रयोग होईल आणि वयमसोबत कसा होईल ते बघूयात. बघा, आवाम लिखावह, अर्थात चित्रामध्ये आपल्याला दोन मुलं दिसत आहेत आणि म्हणून द्विवचन आहे, दोन मुलं आहेत म्हणून आवाम याचा आपण प्रयोग केलेला आहे. उत्तम पुरुषवाची सर्वनाम हे आहे आणि स्वतःविषयी किंवा आम्ही दोघंजणं, आम्ही सगळेजणं अशा प्रकारे जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेला अस्मत् शब्दाचा प्रयोग केला जातो. तर आवाम लिखावह, आवामसोबत वह लिखावह या क्रियापदाचा प्रयोग झालेला आहे. आम्ही दोघंजणं लिहितो. त्यानंतर आवाम लिखावह, अर्थात पुन्हा खाली दोन मुली दिलेल्या आहेत तर त्यासुद्धा म्हणत आहेत आवाम लिखावह म्हणजेच आम्ही दोघीजणी लिहितो. अर्थात तुम्हाला माहीतच आहे की जे फर्स्ट पर्सन प्रोनाऊन आहे तर जेव्हा आपण स्वतःविषयी उल्लेख करतो तेव्हा त्यामध्ये लिंगानुसार भेद नाही. मुलगीसुद्धा म्हणते मी करते आणि मुलगा म्हणतो मी करतो. अर्थात दोघंही जण मी हा शब्द वापरतात. अर्थात मराठी भाषेमध्ये क्रियापदामध्ये फरक जाणवतो, परंतु संस्कृत भाषेमध्ये मात्र तसं जाणवत नाही. लिखामी, खादामी, खेलामी अशा प्रकारेच क्रियापद प्रयुक्त केलं जातं. त्यानंतर बघा, वयम याचा प्रयोग कसा करायचा आहे. वयमसोबत कोणतं क्रियापद प्रयुक्त होतं तर लिखामह. वयम लिखामह म्हणजे आम्ही सगळेजण लिहितो. वयम धावामह, आम्ही सगळेजण धावतो. अर्थात फर्स्ट पर्सन प्रोनाऊन जे आहे किंवा ज्याला संस्कृत भाषेमध्ये उत्तम पुरुषवाची सर्वनाम असं म्हटलं जातं तर त्यामध्ये तुम्हाला लिंगानुसार भेद जाणवत नाही. त्यानंतर जे सेकंड पर्सन प्रोनाऊन आहे ज्याला मध्यम पुरुषवाची सर्वनाम असं म्हटलं जातं त्यामध्ये सुद्धा लिंगानुसार भेद जाणवत नाही. लिंगानुसार म्हणजे काय तर पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग. साधारणतः संस्कृत भाषेमध्ये या तिन्ही लिंगानुसार शब्द वेगवेगळे आहेत. परंतु जे फर्स्ट पर्सन आणि सेकंड पर्सन प्रोनाऊन आहे म्हणजेच उत्तम पुरुषवाची आणि मध्यम पुरुषवाची सर्वनाम जे आहे तर त्यामध्ये मात्र लिंगानुसार भेद तुम्हाला जाणवत नाही. परंतु जे थर्ड पर्सन प्रोनाऊन आहे ज्यालाच प्रथम पुरुषवाची सर्वनाम असं म्हटलं जातं तर त्यामध्ये मात्र लिंगानुसार भेद जाणवतो. अर्थात जेव्हा आपण पुढे हे वेगवेगळे शब्दरूपं किंवा सर्वनाम अभ्यासू तेव्हा तुमच्या निश्चित लक्षात येईल. तर इथे एक कृती दिलेली आहे बघा. एकः छात्रः वाक्यं वदति म्हणजे एक विद्यार्थी जो आहे तर तो वाक्य म्हणतो.
कंसामध्ये दिलेला आहे अहं गच्छामि म्हणजे मी जातो. अनंतरं बालकद्वयम् आवाम शब्देन आवाम गच्छामः. आणि त्यानंतर दोन मुलं अशा प्रकारे उल्लेख करतील की आवाम गच्छावः म्हणजे आम्ही दोघंजणं जातो. अन्ये बालकाः वयं शब्देन वयं गच्छामः. आणि बाकीचे जे मुलं आहेत तर ते सगळेजण वयम या शब्दाचा प्रयोग करून वयं गच्छामः म्हणजेच आम्ही जातो इति बहुवचनं वदन्ति अशा प्रकारे बहुवचन वापर. तथैव अन्ये छात्राः म्हणजे अशाच प्रकारे इतर विद्यार्थीसुद्धा. आधी एक विद्यार्थी उभा राहील, त्यानंतर दोघं जण आणि नंतर पूर्ण सगळे विद्यार्थी पुन्हा वयं गच्छामःचा प्रयोग करतील. अशा प्रकारे अहम, आवाम आणि वयमचा प्रयोग कसा करायचा ते चांगल्या प्रकारे लक्षात येईल. आपण त्वम या मध्यम पुरुषवाची सर्वनामाचा उपयोग कसा करायचा ते बघितलं, अर्थात ते आहे प्रथमेचं एकवचन. त्यानंतर त्याचं द्विवचन आणि बहुवचन युवाम आणि यूयम याचा प्रयोग कसा करायचा आणि त्यासोबत कोणती क्रियापदं वापरायची ते आता आपण बघूयात. अर्थात ही जी वाक्य दिलेली तीच वाचून आपण त्याचा अर्थ पाहणार आहोत. त्वं पश्यसि म्हणजेच काय, तू पाहतो. तर मध्यम पुरुषवाची सर्वनामाचं प्रथमा एकवचन आहे त्वम. त्यानंतर युवाम पश्यतः म्हणजे तुम्ही दोघंजणं पाहतात. त्यानंतर यूयम पश्यथ म्हणजे तुम्ही सगळेजणं पाहतात. बघा, अहम, आवाम, वयम, मी, आम्ही दोघं आणि वयम म्हणजे आम्ही सगळेजणं. पण त्वम पश्यसी, त्वम म्हणजे तू, युवाम म्हणजे तुम्ही दोघंजणं आणि यूयम म्हणजे तुम्ही सगळेजणं. तर अशा प्रकारे आपल्याला प्रयोग करायचा आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत या पाठाचा भाषाभ्यास. योग्यम पर्यायम चिनुत लिखत च. आपण अहम, आवाम, वयम आणि त्वम, युवाम, यूयम यांचा जो अभ्यास केला ते एकत्रितपणे इथे भाषाभ्यासामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. अहम उपविशामी, त्यानंतर वयम क्रीडामः, वयम भ्रमामः, वयम नमामः, अहम हसामि, त्वं वदसि, यूयं क्षिपथ, त्वं नृत्यसि, युवां लिखथः, यूयं पठथ. त्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूयात. क्रियापदरूपाणि लिखत. हा प्रश्न तुम्ही पुस्तकात बघायचा आहे, त्याचे उत्तर मी फक्त इथे तुम्हाला देणार आहे. सः गदति, तौ गर्जतः, ते वदन्ति, सा जल्पति, ते जपतः, ताः जयन्ति, त्वं कूजसि, युवां नमथः, यूयं खादथ, अहं क्रीडामि, आवां हसावः, वयं वसामः, युवकौ तपतः. पुरुषाः धावन्ति. बालिकाः भ्रमन्ति. महिले यजतः. सैनिकाः रक्षन्ति. कृषकः वपति. आपला भाषाभ्यास येथे संपलेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.